किरण सामंतने आत्ता स्टेट स्टेटस लावलेला आहे व्हॉट्सॲपला की मला कोणी रोखू शकत नाही आणि रवींद्र चव्हाण जे आहेत त्यांना भाजपकडून खासदारकी देण्यात येते दे त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये भाजप आणि शिंदे गटामध्ये लसीखेच होणार का आत्ता सुरूच झालेले आहे त्यांच्यामध्ये लसीखेच एकमेकाच्या उरावर बसायला सुरू केलेला आहे आणि ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये रवींद्र चव्हाण असो नाही ते किरण सामंत असो आम्हाला कोणत्या त्यांना अडीच लाखाच्या फरकाने पाडायचं आहे ह्या निर्धाराने आमचे पदाधिकारी कामाला लागलेले आहेत त्यामुळे आम्ही कोणाची कोण येतो आहे म्हणून ते खूप घाबरलो अशा पद्धतीचं नाही आहे पण एक मात्र नक्की कोणत्या परिस्थितीमध्ये दहा जानेवारीच्या नंतर भारतीय जनता पक्ष आणि ग गद्दारगड एकमेकाच्या उरावर बसणार म्हणजे बसणार किरण सामंत जे सध्या उत्सुक आहेत खासदारकीसाठी परंतु भाजपकडून जर त्यांना दे देण्यात आलं नाही तर गट त्यांच्या विरोधात जाईल का आम्ही त्यांची विचारच केला नाही म्हणजे ज्या उमेदवारांचा विचारच करायची गरज नाही तिकडे फार वेळ घालवायची गरज नाही डोक्याला फार ताण द्यायची गरज नाही आम्हाला ज लढाईचं आहे जिंकायचं आहे आणि ते जिंकायसाठी कार्यकर्त्यांचा जबरदस्त ताफा आमचा तयार आहे